नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Sagar dukare official या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे असा आहे की बंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त शेळीपालन याच्यामधील फरक काय आहे याच्यावरती आपला आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता विशेषतः पहिल्या सुरुवातीला आपण बंदिस्त शेळी पालनाचा विषय घेऊया आणि नंतर दोन नंबरला अर्धबंदिस्त शेळी पालनाचा. तर जर आपल्याला बंदिस्त शेळी पालन जर करायचं म्हणलं तर कोण्या पद्धतीनं नियोजन करावं लागेल? तर मित्रांनो, बंदिस्त शेळी पालन जर करायचं म्हणलं तर सुरुवातीला आपल्याला शेडची जी रचना आहे ती बंदिस्त शेळी पालनासाठी खूप गरजेची आहे. कारण जोपर्यंत आपण शेड बनवू शकत नाही तोपर्यंत आपण बंदिस्त शेळी पालन ठेवू शकत नाही मित्रांनो, शेळी बंदिस्त करू शकत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्याला शेळीच्या शेडचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर मग आपल्या ज्या तर मित्रांनो, पहिल्या सुरुवातीला आपल्याला शेडचं नियोजन करावं लागणार आणि नंतरच आपल्याला बंदिस्त शेळी करावं लागणार करता येणार आहे. तर अगोदर शेळ्या आणणं आणि परत त्याच्यावरती तुमचं शेळ्या किती तुम्ही आणतात त्याच्यावरती डिपेंड करून तुम्हाला शेडचं नियोजन करणं आहे. तुम्ही दहा शेळ्या पाळायच्या तुम्हाला की पाच पाळायच्या की वीस पाळायच्या, त्या पद्धतीनं आपल्याला शेडचं नियोजन करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बंदिस्त शेळी पालन जर करायचं असलं तर तुम्हाला चाऱ्याचं नियोजन करणं आहे. चारा त्याला दोन प्रकारचा पाहिजे, एक तर वाळला चारा पाहिजे आणि हिरवा चारा पाहिजे. दोन प्रकारचे चारे बंदिस्त शेळी पालनामध्ये पाहिजे, तेव्हाच बंदिस्त शेळी पालन सक्सेस आहे. नुसतं कोरड्या चाऱ्यावर पण सक्सेस आहे, पण थोडा एक वेळ का होईना हिरवा चारा पाहिजे. आणि त्याच्यानंतर बंदिस्त शेळी पालनामध्ये हे दोन झालं, शेड पण पाहिजे, दोन पद्धतीचा पाहिजे शेड. एक ओपन शेड समोर पाहिजे, एक कंपाऊंड पाहिजे, कारण की जेणेकरून तुमच्या पावसाळ्यामध्ये पण दोन जागेवरती शेळ्यांना बांधता आलं पाहिजे. अशा पद्धतीचा शेडचं नियोजन तुम्हाला अगोदर बंदिस्त शेळी पालनामध्ये करावं लागेल. आणि चाऱ्याचं पण नियोजन त्या पद्धतीनं करावं लागेल. तुम्हाला दोन तीन प्रकारचा चारा चारा जमा करून ठेवावा लागेल वाळलेला. त्याच्यामध्ये तुमचं भुसकट आलं, तुरीचं भुसकट आलं, सोयाबीनचं भुसकट आलं, त्याच्यानंतर हरभऱ्याचं भुसकट आलं. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही भुईमुगाचं काड पण जमा करून ठेवू शकतात, खूप आवडीनं खातात शेळ्या त्याला पण. आणि त्याच्यानंतर तुरीचं भूस खूप नंबर एक आवडीचं म्हणलं तर तुरीचं भूस आहेच, हरभऱ्याचं भूस हे हे तुम्हाला एकत्र करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्वारीचा कडबा हा पण त्याच्यामध्ये पाहिजे, जेणेकरून ज्वारीचा कडबा पण खूप आवडीनं खातात शेळ्या. माझ्या शेळ्या आतापर्यंत ज्वारीच्या कडब्यावरती आणि भुसकटावरती होत्या. एवढं तेवढं हिंडत होतो मी, गवत आणत होतो इकून तिकून. बंदिस्त शेळी पालनामध्ये स्वतःचं दहा गुंठे का होईना गवत घास काहीतरी पाहिजे, तेव्हा बंदिस्त शेळी पालन सक्सेस आहे. तर माझ्याकडून तेवढं चूक झालेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो बंदिस्त शेळ्या पालनामध्ये असं असं नियोजन करावं लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर शेळ्यांचं बंदिस्त शेळ्या पा शेळी पालनामध्ये जास्त रिस्क आहे मित्रांनो, कारण की बंदिस्त शेळी पालनामध्ये गोचिडाचं प्रमाण जास्त एका जागेवर असल्यामुळं त्यांच्या खाली घाण होऊ द्यायला जमत नाही. जास्त लघवी नाही येणार, जास्त ओलं झाल्याच्या नंतर त्याच्यापासून सर्दी, त्याच्यापासून न्यूमोनिया होण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळे त्याची पण काळजी घेणं गरजेचं असतं. आणि झाला हा विषय बंदिस्त शेळी पालनाचा. त्याच्यानंतर जो दुसरा विषय आहे मित्रांनो, तो विषय आहे अर्धबंदिस्त शेळी पालन. तर अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये आपण काय करणार मित्रांनो, तीन ते दोन ते तीन तीन तास धरा समजा, तीन तास आपण बाहेर फिरून आणणार शेळ्यांना. फिरून आणल्यानंतर त्यांचं काय होणार, व्यायाम होणार. जेवढा बंदिस्त शेळी पालनामध्ये व्यायाम होत नाही शेळ्यांचा, तेवढ्या त्याच्यापेक्षा अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये शेळ्यांचा व्यायाम होतो. शेळ्या फिरून आल्याच्या नंतर पाणी पितात आणि बंदिस्त शेळी पालनामध्ये जास्त फिरण्याचं हे नसल्यामुळे पाण्याचं याच्यामधील तुम्हाला दोन्हीमधील फरक सांगून राहिलो मी. तर अर्ध बंदिस्त शेळी पालनामध्ये जास्त पाणी पित नाही शेळ्या, पण अर्ध बंदिस्त शेळी पालनामध्ये खूप पाणी पितात मित्रांनो, कारण की फिरून आल्याच्या नंतर पाणी पिणार, त्याच्यानंतर तुम्हाला चाऱ्याचं प्रमाण कमी लागणार, कारण तुम्ही जास्त वेळ फिरवल्याच्या नंतर शेळ्या तुम्हाला फक्त संध्याकाळी पाच वाजेला थोडंफार त्यांना चारा टाकणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं त्याच्यानंतर तुम्हाला शेडचं, तुम्ही जर अर्धबंदिस्त शेळीपालन जर केलं तर तुम्हाला शेडचं जो नियोजन आहे ते कमी प्रकारचं कमी प्रमाणात करावं लागेल, कारण तुम्हाला काय तीन दोन तीन तास तुम्ही बाहेर फिरवणार असल्यामुळं तुमच्या शेळ्याचं एवढं काही एनी टाईम तुम्हाला गुंतवणूक ठेवायची गरज नाही शेळ्यांना. तिकडून फिरून आल्यानंतर तुम्ही बांधू शकता एका कंपाऊंडमध्ये छोट्याशा, आणि एकदा फिरून आल्याच्यानंतर शेळ्या इकडं तिकडं हालचाल करत नाही, आबाद बसतात, निवांत रवंत करतात आणि म्हणजे हे नाही राहत. आणि बंदिस्त शेळी पालनामध्ये शेळ्यांना जास्त ओपन लागतंय अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये फक्त पावसाळ्यामध्ये जर तुम्ही पावसानं भिजल्या शेळ्या भिजून जर आल्या तरच बिमार पडण्याची शक्यता जास्त असते. हिवाळ्या उन्हाळ्यामध्ये अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये कधीच बिमारी येत नाही मित्रांनो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुम्ही शेडवरती शेडवरती जेवढं नियोजन चांगलं करसाल तेवढं तुमची शेळ्या निरोगी राहणार. आता शेडवरती नियोजन करायचं म्हणजे काय करायचं, तर शेडवरती नियोजन करायचं म्हणल्याच्या नंतर तुम्हाला शेडवरती जास्त ओल हो ओल होऊ द्यायला नाही पाहिजे, त्यांना आलटून पलटून बांधणं, त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन करणं. जर एकाच ठिकाणी सतत जर तुम्ही शेळ्या बांधल्या आणि त्याच्यापासून जर शेळ्यांना हे झालं तर ते शेळ्या बिमार पडतात नंतर चालून. मुंगूस आहे मित्रांनो, मुंगूस वरती चढलंय त्याच्यामुळे बघतोय मी. तर अर्धा विषय कुठं चालला होता आपला की बिमार पडण्याचं. शेळ्या बिमार पडण्याचं कारण म्हणजे आपल्या गोठ्यावरती आपल्या शेडवरती त्यांच्या खाली जास्त ओल नाही पाहिजे. एका जागेवर मूत्र मुतल्यानंतर जे घाण समजा होते त्यांच्या याच्यापासून ओल होते, ती ओल हटल्या गेली पाहिजे, ते कुठंतरी सुकल्या गेली पाहिजे, ती वाळल्या गेली पाहिजे. वाळली जर नाही त्याच्यावरती जर शेळ्या बसल्या तर तुमच्या शेळ्या बिमार पडणार आणि त्याच्यापासून त्यांना शेळ्यांना एकदा ओल प झाल्यानंतर सर्दी झाल्याच्या नंतर त्याच्यापासून निमोनिया होऊन तुमच्या शेळ्याची जास्त दगावण्याची शक्यता असते, बकरांची, पिल्लांची. त्याच्यामुळे तुम्हाला तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. बंदिस्त हो अर्धबंदिस्त हो ते तुम्हाला तेवढं नियोजन करणं गरजेचं आहे. आता विषय असा आहे की मित्रांनो, याच्यामध्ये चाऱ्याचं प्रमाण खूप कमी लागते अर्धबंदिस्तमध्ये. तुमच्याकडे थोडा चारा असला, एक वेळचा चारा जरी असला तर तुम्ही त्याच्यामध्ये बिनधास्त हे करू शकतात. पण बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्हाला चाऱ्याचं नियोजन जास्त करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे बघा, ते मुंगूस आहे, फिरता आहे इकडे तिकडे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला शेळी पालनाचं हे बंदिस्त शेळी पालन आणि अर्धबंदिस्त शेळी पालन याच्यामधला फरक या पद्धतीवर या विषयावर आपला आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. आणि हे नियोजन आणि याच्यामधला डिफरंट हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला जर याचं कॅल्क्युलेशन करून जर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला याचं जर समजा आपल्याला बंदिस्त शेळी पालनाला किती शेळ्याला किती खर्च लागेल कंपाऊंड करण्यासाठी, शेळ्या घेण्यासाठी, हा जर तुम्हाला याचा जर व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. समोरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी त्या पद्धतीचा टाकेल आणि तुम्हाला पुरेपूर माहिती देण्याचे प्रयत्न करेल मित्रांनो. जेवढं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगसाल तेवढ्या त्या पद्धतीनं आपण तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करत जा. तुमचा काय विषय आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा जा मित्रांनो. आणि आपला शेतकरी मित्राची व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा. याच्यावरती काही माझी जर चुकी झाली तर ते पण कमेंटमध्ये सांगा जा. आणि सतत आपले व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त बघा जा आणि सहकार्य करत जा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करत जा मित्रांनो. आणि व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल तर चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.